14 जानेवारी 2024ला जी. आर. काबरा विद्यालयामध्ये भूगोल दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयाचे शिक्षक उमेश राऊत यांनी विद्यार्थ्यांना भूगोल दिनाची माहिती सांगितली. सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो व सूर्याचे उत्तरायण सुरू झाले. या संबंधाने सर्व विद्यार्थ्यांना माहिती दिली आणि भूगोल दिवसाबद्दल प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. या प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी भूगोलाच्या प्रतिकृती व मॉडेल तयार केले होते. या प्रदर्शनीचे उद्घाटन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वर्षा ढोले व पर्यवेक्षिका रेखा परिहार यांनी केले. प्रदर्शनी पाहण्याकरिता शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची चित्रे, प्रतिकृती प्रदर्शनात मांडून उत्साहाने भाग घेतला होता. त्यातून उत्कृष्ट मॉडेल व प्रतिकृती यांची निवड करून गोसी टॉम्पे महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या प्रदर्शनामध्ये सादर करण्यात आली व त्या ठिकाणी सहभागी सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. त्यातील विद्यार्थी कृष्णा मंगेश काळे यांनी बनविलेल्या सोलर सिस्टीम या प्रतिकृतीला पारितोषिक प्रदान करण्यात आले. यासाठी सहकार्य करणारे शिक्षक हेमंत सिनकर, उमेश राऊत, वाढवे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजारवरून प्रतिनिधी सागर सवळे.